लग्नानंतरचे प्रेम भाग सव्वीसावा. काय यार, कसला छुपा रुस्तम आहेस. तुला धनश्री आवडते ते कधी बोलला पण नाहीस, किशोर प्रेमला चिडवत म्हणाला. थोड्या वेळाने किशोर प्रेमला समजवत म्हणाला, ओके बॉस, आता तू टेन्शन घेऊ नकोस. आता तुझा हा दोस्त तुझ्यासोबत आहे. तुझं प्रेम तुला मिळवून देण्यासाठी तुला हवी ती मदत करायला मी कोणत्याही वेळी तयार आहे. दोघे पण एकमेकांच्या गळ्यात पडतात. त्यानंतर प्रेम पण उठून त्याच्यासोबत जातो. इकडे सुमित काचेतून आजीकडे पाहत होता. तिला असं शांत पडलेलं पाहून सुमितच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तितक्यात डॉक्टर त्याच्याजवळ येत म्हणाले, सुमित, तू जरा माझ्या केबिनमध्ये ये. डॉक्टरांनी त्याला एकट्याला केबिनमध्ये बोलवून घेतल्यामुळे सर्वांनाच आता टेन्शन आलं आणि तो पण जरा घाबरला होता. तरीही जड पावलांनी तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये आला. डॉक्टर त्याला खुर्चीत बसायला सांगून म्हणाले, हे बघ सुमित, आजीचं वय झालं आहे. त्यांची यातून वाचण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे तू इतरांना घरी जायला सांगितलंस तर बरं होईल. डॉक्टरांचं असं निर्वाणीच बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तो काही न बोलता बाहेर आला. तो बाहेर आलेला पाहून आत्या आणि वैशाली त्याच्या जवळ जात म्हणाल्या, सुमित, तुझा चेहरा का उतरला? काय म्हणाले डॉक्टर? दोघी पण डोळ्यात प्राण आणून विचारत होत्या. त्याच्या तोंडून मात्र शब्द फुटत नव्हते. तो जड आवाजात म्हणाला, आई, डॉक्टर म्हणतायत आजीचं वय आहे आणि त्यामुळे तिचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला आणि त्याने आईच्या गळ्यात पडून एवढा वेळ थोपवून धरलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. वैशाली आणि आत्याला पण अश्रू अनावर झाले. संजय रावांनी पुढे येऊन त्या तिघांची पण समजूत काढली. सुमित I C यूच्या बाहेर उभा राहून आजीकडे भरल्या नेत्रांनी पाहत होता. लहानपणापासून तो आजीच्या अंगा खांद्यावर खेळला होता. आजी आता जरा थकली असली तरी आजी खूप काटक आणि खमकी आहे हे त्याला पण ठाऊक होतं. आजीसोबत घालवलेल्या हळव्या क्षणाच्या आठवणी एका पाठोपाठ एक त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिल्या. खरं तर सर्व भावंडात तो जरा जास्तच आजीचा लाडका होता आणि त्याचा पण आजीवर खूप जीव होता. त्याला आजीची ही अवस्था पाहवत नव्हती. या सर्वातून आजी सही सलामत बाहेर येईल याची त्याला आशा होती. पण थोड्या वेळापूर्वीच डॉक्टरांचं बोलणं त्याच्या कानात घुमत होतं. आजींना लवकर शुद्ध यावी म्हणून अजूनही धनश्री गणपतीच्या मूर्तीसमोर ध्यान धारणा करत बसली होती.
प्रिया पण एका कोपऱ्यात बाकड्यावर बसून अश्रू ढाळत होती. सुमित प्रियाच्या जवळ गेला आणि तिला समजवत म्हणाला. प्रिया त्याच्या गळ्यात पडून हुंदके देत रडत होती. त्याने तिची कशीबशी समजूत काढली आणि तिला शांत केलं. तितक्यात वैशाली सुमितच्या जवळ येत त्याला म्हणाल्या, धनश्री कुठे दिसत नाही, कुठे गेली ती? तो पण इकडे तिकडे पाहू लागला. बरं थांब, मी ती बाहेर आहे का पाहतो, म्हणत सुमित रिसेप्शनच्या दिशेला गेला. तेवढ्यात त्याला धनश्री गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडून बसलेली दिसली. त्यानं पण बाप्पाला हात जोडले आणि आजी लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून मनोमन प्रार्थना केली. त्याची नजर धनश्रीच्या चेहऱ्यावर पडली. गणपती बाप्पासमोर हात जोडून बसलेली धनश्री किती निरागस दिसत होती. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. तो एकटक तिच्याकडे पाहू लागला. आज तिचं अनोखं रूप तो पाहत होता. तेवढ्यात आजीला शुद्ध आली म्हणून सांगायला प्रिया धावत बाहेर आली. तो पटकन प्रियाच्या मागे आतमध्ये आला. धनश्रीने बाप्पाला नमस्कार केला आणि ती पण आजींना पाहायला आत आली. आजीला शुद्ध आलेली पाहून डॉक्टर पण आश्चर्य व्यक्त करत होते. हा तर खूप मोठा चमत्कार झाला म्हणावा लागेल. कारण त्यांच्या वाढत्या वयाचा विचार करता त्या यातून वाचण्याची शक्यता खूपच कमी होती. मी आधी सुमितला तसं बोलून पण दाखवलं होतं, पण माझा अंदाज चुकला. आजींनी या वयात पण यमदेवाला परतवून लावले. डॉक्टर आजींचं कौतुक करत म्हणाले. तरीही मी तर असंच म्हणेन, हा एक दैवी चमत्कारच आहे. कारण जिथे विज्ञान संपत तिथून तर देवाचा साक्षात्कार सुरू होतो. डॉक्टर आश्चर्य व्यक्त करत बाहेर निघून गेले. आजी पुन्हा पूर्वीसारख्या बऱ्या होणार या विचाराने सर्वांनाच खूप आनंद झाला होता. आत्या वैशाली देवाचे आभार मानत होत्या, तर सुमित आणि प्रिया एकमेकांच्या गळ्यात पडून आनंद साजरा करत होते. संजयराव पण काचेतून आईकडे पाहत होते. धनश्री मात्र कौतुकाने सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत होती. बाप्पा सर्वांना असंच आनंदी ठेव म्हणून मनोमन बा बाप्पाला प्रार्थना करत होती. आता तुम्ही सर्वजण घरी जावा, मी थांबतो आईजवळ. संजयराव सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले. बाबा तुम्ही जावा घरी, मी थांबतो आजीजवळ. सुमित म्हणाला. तू घरी जा, मी थांबतो आईजवळ. संजयराव म्हणाले. अहो बाबा, मला आजीसोबत बोलायला शिवाय चैन पडणार नाही. सुमित हळवा होत म्हणाला. अरे आत्ताच आईला डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आहे आणि आम्ही सांगितल्याशिवाय त्याच्याशी कोणीही बोलू जाऊ बोलायला जाऊ नका.
त्यांना आराम करू द्या म्हणून डॉक्टर सांगून गेले आहेत. संजयराव सुमितला समजवत म्हणाले. बरं ठीक आहे, मी संध्याकाळी येतो, तो बारीक तोंड करत म्हणाला. आणि हो, आजी झोपून उठल्यावर मला फोन करा. हो रे बेटा, ती उठली की मी आधी तुला फोन लावतो. मग तर बास. तुम्ही सगळे आता घरी जावा बघू. संजयराव सुमितला समजवत म्हणाले. बाबा, आम्ही घरी जातो, पण त्याआधी तुम्ही बाहेर जाऊन काहीतरी खाऊन या, धनश्री म्हणाली. हो धनश्री बरोबर बोलतेय. सकाळी कोणीच काही खाल्लं नाही. आम्ही घरी जातोय, पण आम्ही गेल्यावर तुम्हाला इथून हलता येणार नाही. त्यामुळे तुम्ही आम्ही आहे तोवरच बाहेरून नाश्ता करून या. वैशाली धनश्रीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाल्या. तेवढ्यात अक्षय आणि मयुरी समोरून येताना दिसले. काका, काय झालं आजीला? ती कुठे आहे? कशी आहे? अक्षय घाबरा घुबरा होत संजय रावांना विचारत होता. संजय रावांनी घडलेली सर्व हकीकत अक्षय आणि मयुरीला सांगितली. पण आजी आता ठीक आहे म्हटल्यावर त्या दोघांचा जीव भांड्यात पडला. अक्षय मयुरी आत्ताच आले होते, त्यामुळे अजून थोडा वेळ हॉस्पिटलमध्येच थांबणार होते. बरं, आता तुम्ही सगळे घरी जावा, अक्षय आणि मी थांबतो इथे, संजय राव पुन्हा सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले. बरं ठीक आहे म्हणून सर्वजण घरी जायला निघाले. मयुरी बेटा, तू पण जा त्यांच्यासोबत घरी, संजयराव म्हणाले. अहो पण बाबा, मी आजींना पाहिलं पण नाही. मी एकदा आत जाऊन आजींना पाहून येते, मयुरी म्हणाली. त्यानंतर मयुरी आणि अक्षय पण आजींना पाहायला I C यूमध्ये आले. आजी अजून झोपल्या होत्या. थोड्या वेळाने मयुरी आणि इतर सर्वजण घरी यायला निघाले. इकडे दादासाहेब आणि लताताई पण सुमितचा फोन आल्याबरोबर अक्का आणि गण्यावर घरची सर्व जबाबदारी सोपवून मुंबईला यायला निघाले. हे बघ गण्या, तिकडे आईची तब्येत खूप बिघडली आहे, त्यामुळे माहीत नाही आम्हाला की मुंबईला किती दिवस थांबावं लागेल. तेव्हा तू आणि अक्का सर्व सांभाळून घ्या आणि उगाच हे गाव ते गाव फिरत बसू नकोस. आता आम्ही इथे नसणार आहोत. मुलं आणि अक्काला एकटीला टाकून कुठे जाऊ नको. आणि अक्का, मुलांची आणि तुझ्या तब्येतीची काळजी घे. आई बऱ्या झाल्या की लगेच आम्ही परत येतो. अहो बास झालं, चला आता आपल्याला लवकर निघायला पाहिजे, नाही तर पोचायला रात्र होईल. आणि आता ते काय लहान नाहीत, ते दोघे दोघे घेतील सर्व सांभाळून. दादासाहेब लताचं बोलणं मध्येच तोडत म्हणाले. लता अक्का आणि गण्याला सूचना करून गाडीत बसल्या.
सुमित आणि इतर सर्वजण थोड्या वेळात हॉस्पिटलमधून घरी पोचले. सुनीता ताई आणि काशीराम सर्वजण आलेलं पाहून त्याच्या जवळ येत आजी कशा आहेत म्हणून विचारत होते. सुनीता, आई बऱ्या आहेत आता, वैशाली म्हणाल्या. हे ऐकून सुनीताच्या आणि काशीरामच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. बरं, तुम्ही सर्वजण फ्रेश होऊन या, तोवर आम्ही जेवणाची तयारी करतो, म्हणत सुनीता आणि काशीराम किचनमध्ये गेले. बाकी सर्वजण आपापल्या रूममध्ये फ्रेश व्हायला गेले. धनश्री फ्रेश होऊन बाहेर आली, तरीही सुमित मात्र शून्यात नजर लावून बेडवरच बसला होता. सुमित, अरे आजी ठणठणीत बऱ्या होतील, तू नको टेन्शन घेऊस, उठ, फ्रेश होऊन ये, धनश्री त्याच्याजवळ येत म्हणाली. धनश्री, एक सांगू का? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हा बोल ना, ती त्याच्या बाजूला बसत म्हणाली. अगं, डॉक्टरांनी आजीची वाचण्याची शक्यताच नाही म्हणून मला सांगितलं होतं. मी, आई, आत्या हे ऐकून खूप रडलो. त्यानंतर आई मला विचारत होती धनश्री कुठे आहे? तेव्हा मी तुला पाहायला बाहेर आलो तर तू गणपती बाप्पासमोर हात जोडून बसली होतीस. हे पाहून मी पण भावूक झालो. मी पण बाप्पाला हात जोडले आणि त्यानंतर काय चमत्कार झाला, आजीला शुद्ध आली. आणि तू तर ऐकलीस की डॉक्टर काय म्हणाले ते. खरंच धनश्री, आज तुला जे सुचलं ते आम्हाला कोणाला सुचलं नाही. आजीची जगण्याची इच्छाशक्ती आणि त्याच्या जोडीला तुझी भक्ती याचमुळे आज आजी वाचली आहे. तो हळवा होऊन बोलत होता. धनश्री मात्र आज त्याचं एक नवीनच रूप पाहत होती. खरंच किती निरागस आणि हळव्या मनाचा आहे सुमित, ती मनातच विचार करत होती. तिच्याही नकळत तिचे हात पुढे झाले आणि त्याला जवळ घेत ती त्याला समजवत म्हणाली, सुमित, आता झालं गेलं विसरून जा. आपल्या आजींना काही होणार नाही. ती त्याला कुशीत घेऊन हळुवार त्याच्या डोक्यावर मायेने थोपटत म्हणाली. धनश्रीच्या अशा अनपेक्षित वागण्यामुळे सुमित मात्र पुरता भांबावून गेला. पण तिच्या आधार देण्याने त्याला आजीच्या तब्येतीची लागलेली काळजी थोडी कमी झाली. त्याच्या मनाला धीर आला. त्याचं मन आता शांत झालं होतं. आजीच्या काळजीने धडधडणारं हृदय आता वेगळ्याच भावनेनं धडधडत होतं आणि ही धडधड मनाला उभारी देणारी होती. एकमेकांच्या स्वभावाचे दुवे एकमेकांसमोर हळूहळू उलगडत होते.
दोघे पण आता खऱ्या अर्थाने एकमेकांना जाणून घ्यायला लागले होते. बरं जा आता, फ्रेश होऊन ये, ती त्याला स्वतःपासून दूर करत म्हणाली. तिचं तिलाच समजत नव्हतं ती आज अशी का वागली. खरं तर तिच्या वागण्याचं तिला आश्चर्य वाटत होतं. तिच्या मनाला पण हळूहळू प्रेमाची जाणीव होत होती, पण तिचं तिलाच अजून काही समजत नव्हतं. तितक्यात तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं. मनीषाचे बरेच मिस कॉल आले होते आणि प्रेमचे पण मिस कॉल येऊन गेले होते. तिने पटकन मनीषाला फोन लावला. काय गं धनश्री, किती कॉल करायचे तुला? आमच्यासोबत यायचं नव्हतं तर कमीत कमी फोन तरी उचलत जा. मनीषा फोन उचलल्याबरोबर पलीकडून रागात म्हणाली, अगं मनीषा, आधी ऐकून तरी घे मी काय सांगतोय ते. बोला आता, मनीषा वैतागत म्हणाली. त्यानंतर धनश्रीने तिला सर्व हकीकत सांगितली. सॉरी धनश्री, मी काहीही ऐकून न घेता तुला उगाचच बोलले. आता कशी आहे आजीची तब्येत? मनीषा धनश्रीची माफी मागत म्हणाली, अगं आता त्यांच्या जीवाचा धोका टळला आहे, पण अजून त्या हॉस्पिटलमध्येच आहेत. धनश्री काळजीच्या सुरात म्हणाली, बरं मनीषा, ठेवते आता, अजून आम्ही कोणी जेवलो नाही, नंतर बोलू म्हणत धनश्रीने फोन ठेवला. सुमित तिच्याकडे पाहत म्हणाला, काय गं धनश्री, मनीषा नाराज झाली का? हो हो म्हणजे तिला माहीत नव्हतं ना, त्यामुळे आधी जरा नाराज होती. त्यानंतर तिला सर्व सांगितल्यावर माझी माफी मागू लागली. बरं ओके, चल जेवायला, तो म्हणाला. त्यानंतर दोघे पण खाली जेवणाच्या टेबलवर जेवायला आले. खरं तर जेवायची कोणाचीच इच्छा नव्हती. एकमेकांना आग्रह करत सर्वांनी चार चार घास पोटात ढकलले. इकडे संजय राव पण आयसीयूच्या बाहेर बसून होते. अक्षय पण त्यांच्या बाजूला बसला होता. तेवढ्यात डॉक्टर आत गेले आणि त्यांनी आजींना तपासलं आणि बाहेर येत संजय रावांकडे पाहत म्हणाले, आता आजी नॉर्मल आहेत. आता त्या झोपल्या आहेत. त्या उठल्या नंतर तुम्ही त्यांना भेटू शकता, पण त्यांना जास्त बोलू देऊ नका. संजय राव आत जाऊन आजींच्या बेडवर शेजारी बसले होते. एवढ्या मोठ्या संकटातून आई तू सुखरूप वाचली होती. ते आईकडे पाहत जुन्या आठवणीत हरवून गेले होते. वडिलांच्या पश्चात आईने किती कष्टाने त्या तिघा भावंडांना वाढवलं होतं. आईच्या कष्टाने आणि त्यागानेच आज त्यांना हे सोन्याचे दिवस पाहायला मिळाले होते. ते विचारतच होते.
तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. दादासाहेबांचा फोन होता. हॅलो म्हणत संजय रावांनी फोन घेतला. अरे श्री, आई कशी आहे आणि कोणत्या हॉस्पिटलला आहे? दादासाहेब पलीकडून म्हणाले. दादा, काळजी करू नका. आता आईच्या जीवाचा धोका टळला आहे. तिची सर्जरी केली आहे आणि आता ती शुद्धीत पण आली आहे. तुम्ही सावकाश या, संजय राव म्हणाले. थोडा वेळ बोलून त्यांनी फोन ठेवला. अक्षय बाहेरच बाकड्यावर बसून होता. थोड्या वेळाने आजींना जाग आली. मुलाला बाजूला बसलेलं पाहून आजीच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. वय वाढलं की प्रत्येक व्यक्तीलाच वाटतं की मुलांनी आपली काळजी घ्यावी. आपल्या आजारपणात त्यांनी आपली सेवा करायची असंच काहीसं आजींना पण वाटलं असेल. त्यामुळे मुलाला उशाशी बसलेलं पाहून त्यांच्या मनाला बरं वाटत होतं. आजी हळू आवाजात संजय रावांशी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या. पण ते आईला शांत राहायला सांगत म्हणाले, आई तू बरी आहेस, तू अजिबात काळजी करू नकोस. आराम कर बघू आता. संजय राव हळवे होत म्हणाले. आजींनी पण हळूच आपली मान डोलावली.